आपणास सांगू इच्छितो, यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी संचालक मंडळाची जी निवडणूक आज अ, आहे ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक मतदान केंद्र हे आपल्या अ, नजीकच्या शाखेमध्ये आहे आणि सर्व मतदारांना मी अ, विनंती करतो की आपण आपल्या शाखेच्या नजीक जे शाखेच्या नजीक जे को ज्या ब्रँच आहे त्या ब्रँचच्या नजीकची जी मराठी शाळा असेल किंवा जे बूथ असेल तेथे जाऊन प्रत्येकाने आपले मतदान करावे. तसेच मी अ, सर्व मतदार राजांना अ, विनंती करू इच्छितो की अ, विरोधकांनी खूप अ, काही आश्वासनं दिली किंवा खूप काही गोष्टी अ, बोलल्या जातात. थोडक्यात की त्यांचं असं म्हणणं आहे की मतदान हे बिनविरोध होण्याची गरजेचं होतं. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की मतदान बिनविरोध केव्हा होतं? मतदान बिनविरोध जेव्हा होतं की मतदान होण्याच्या अगोदर तीन महिने अगोदर त्याची पूर्तता तुम्ही चालू करायला हवी होती. कारण आपण ही ही प्रोसेस मतदानाचे फॉर्म भरले, फॉर्म भरल्यानंतर माघारीची वेळ आली तेव्हा या गोष्टी चालू केल्या. या गोष्टी आपण मतदान लागण्या अगोदर तीन महिने अगोदर जे स्थायी अं, अध्यक्ष उपाध्यक्ष हा त्यांना मी निवडणूक लावायची होती.
त्यांना निवडणूक लावायची.
जर त्यांना निवडणूक ला- लावायची नसती तर त्यांनी हे फॉर्म भरून दिले नसते. ते अगोदरच तीन महिने अगोदर ही गोष्ट केलेली असते, पण त्यांनी या गोष्टी केल्या नाही. पण आज सांगतात की आम्ही मीटिंग लावली, आम्ही मीटिंग लावून प्रयत्न केला की बाबा अं, आम्हाला हे इलेक्शन बिनविरोध करायचं होतं, परंतु हे इलेक्शन त्यांना बिनविरोध करायचंच नव्हतं, हे इलेक्शन त्यांना लावायचंच होतं. ते आज सांगतात की संस्थेचे एक कोटी आम्ही वाचवले, पण एक वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी प्रयत्न नाही केला. प्रयत्न जर केला असता ना तर त्यांनी हे गोष्ट तीन महिने अगोदरच
निवडणुकीला एक कोटी खर्च येणार.
एक कोटीपर्यंत अंदाजे खर्च आहे, हा संस्थेचा खर्च आहे. आणि अं, एक कोटीचा हा ना
मतदान यंत्रणा उभी करणार, मतदानाचे बूथ वगैरे, मतदान केंद्र उभे करणार.
सर्व सर्व हा मतदान केंद्रासाठी एक कोटीपर्यंत त्याचा खर्च आहे आणि हा खर्च हा संस्थेचा आहे. त्यावेळेस जर ह्या जे जुने अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी जर प्रयत्न केला असता, म- स- ज्यावेळेस इलेक्शन लागलं त्या अगोदर जर त्यांनी पूर्ण अं, माहिती आपल्या अं, पूर्ण सभासदांना दिली असती तर ह्या गोष्टी झाल्या नसत्या. पण ह्या गोष्टी झाल्यामुळे आज मतदान लागले आणि त्या त्या मतदान लागल्यामुळे त्यांनी बिलकुलही हा प्रयत्न केला नाही. मतदान लागल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर सर्व झाल्यानंतर हा प्रयत्न केला, तर त्यामुळे सर्व उमेदवार रेडी झाले. कमीत कमी पंच्याऐंशी फॉर्म भरले गेलेले आणि एवढे फॉर्म भरल्यानंतर जर
तरी आपल्या पॅनलवर असा एक आरोप होतोय की धामणवाडा परिसरात उमेदवार जास्त दिलेला आहे, त्यावरती काय उत्तर द्याल?
सर, तुम्हाला सांगू इच्छितो की आज का आजपर्यंतचा जर इतिहास पाहिला तर प्रत्येक पॅनलमध्ये ब्राह्मणाचे हे उमेदवार जे असतात त्याच पद्धतीने आता पण आहे. आणि आमच्या पॅनलमध्ये तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक गावाचा उमेदवार घेतलेला आहे की असा कुठलाही गाव नाही, जुन्नर पट्ट्यातला आहे, पठार भागातले प्रत्येक गावाचे उमेदवार आहे, असा कुठलाही उमेदवार आम्ही डावलला नाही. प्रत्येक गावाला आम्ही उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला आणि दिलेला आहे. आणि ज्या गावचा नाही त्या गावात ऑलरेडी आमचे बोलणं झालेलं होतं आणि त्यांचं बोलणं होऊन ते उमेदवार त्या सक्षम नसल्यामुळे, सक्षम म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे ते राहिलेले, नाहीतर आपण प्रत्येक गावाशी हे बोलणं आमचे वरिष्ठांनी केलेले.
कोणत्या संस्थेची निवडणूक एवढी गाजत नाही, एवढी यशोमंदिरची गाजते, काय कारण आहे?
याचं कारण असं आहे की आज दोन गट झालेले आणि आपण जर पाहिलं तर फक्त दोनच गट आहे, अपक्ष हा राहिलेलाच नाही. म्हणजे जर आपण आजच्या आजच्या याला पाहिलं स्थितीला तर हे दोनच गट आहे आणि दोन गटामध्ये ह्या गटामध्ये पण अर्धे आणि त्या गटामध्ये पण अर्धे, त्यामुळे ही इलेक्शन एवढं जास्त आणि सोशल मीडिया प्रथमतः आता आजपर्यंत तुम्ही आजचा कमी कमी शेहेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस वर्ष झालं, त्याचा कालावधी जर पाहिला आपण तर एवढं कधीच झालेलं नाही. आज होण्याचं कारणच ते की जी जी आजची स्थिती ही सोशल मीडियाची स्थिती आहे. जिकडं तिकडं दाखवलं जातं की बाबा सोशल मीडियात प्रचाराचे जे रॅली आहे, आज आम्ही तीन दिवस आपल्या पठार भागात, जुन्नर भागात पूर्णपणे फिरत आहे. यामध्ये आम्ही बघतो की उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला संस्थापक पॅनलला.
होम टू होम प्रचार करताय, दारोदार जाताय, काय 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 सांगताय प्रचार?
हो, आमचं हा मतदारांचं हेच म्हणणं आहे की ज्यांनी संस्था घडवली, ज्यांनी संस्थेचा पाया घडवला, आम्ही त्यांच्याच बरोबर आहे आणि आम्ही त्यांच्याच बरोबर राहणार आहे. कारण मेन काय असं की पाचशे कोटी सहाशे कोटी बनवण्यासाठी ज्या व्यक्तींनी सहभाग घेतलेला आहे, ज्यांनी संस्थेची स्थापना केलेली आहे, त्या लोकांना आम्हाला सोडून चालणार नाही. कारण आजच्या आजच्या तारखेत आपण जर पाहिलं की ज्यांनी जो बोलतात ना वृक्ष लावला तर वृक्षाचं ज्यावेळेस पाणी घातलं आणि त्याला मोठा केलाय तर त्याचं सांभाळायचं काम पण हे संस्थापकच करतात.
कपशी एवढी का?
हे पहा, कधी पण तुम्ही सहकारामध्ये पाहिलं किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये पाहिलं तर आपण कपशी हा विजयाची निशाणी आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, कपशी हा आणि कपशी हे सर्वसामान्य व्यक्तीचं हे आहे की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला कपशी हे निशाणी जे आहे ते आपुलकीचं निशाणी वाटतंय. म्हणून माझं नाव दिनेश बबन फापाळे, मी इन्शुरन्स क्षेत्रामध्ये काम करत आहे.
तुमचं नाव सांगा.
मी ऑलरेडी चोवीस ते पंचवीस देश फिरलेलो आहे. हे माझ्या मी माझं मूळ गाव मुक्काम पोस्ट जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे राहणार आहे.
तुमचं मूळ गाव कोणतं?
मी मुंबईमध्ये इन्शुरन्स क्षेत्रामध्ये काम करतोय. वार्षिक एक ते दीड करोड हे मी लोकांना क्लेम मिळवून देतो. मी त्यांच्या ज्या गरजा आहे, आपल्या प्रत्येक पठार भागातले, प्रत्येक गावातले माझे कस्टमर आहे आणि त्यांना मी जास्तीत जास्त कमी पैशात जास्त मो मोबदला कसा भेटेल, ज्याप्रमाणे मी माझ्या क- सभा माझ्या कस्टमरला फायदा मिळवून देतो, तसेच माझ्या संस्थेत जे सभासद आहे त्यांच्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि माझे जे डेली एजंट मित्र आहे किंवा जे स्टाफ आहे त्यांना त्यांच्यासाठी पण मी काही करू इच्छितो. तसेच जे संस्थेचे सभासद आहे त्यांच्यासाठी पण नवीन नवीन स्कीम आणण्याचा प्रयत्न करेल. आणि अं, आम माझं एकच आव्हान असेल, कबशी या चित्रावर आपण कबशी या चिन्हावर आपण सतरा उमेदवार आहे, सतरा उमेदवारांना एक थब्बी निशाणी देऊन आपण त्यांना विजयी करा, विजयी करा, हाच माझा आव्हान असेल. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.